नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील वळिवडे हे गाव गांधीनगर बाजारपेठेलगत आहे. पण ग्रामपंचायतीच्या बेजबाबदारपणामुळे वेळेवर कचरा उठाव होत नाही. सध्या गांधीनगर चिंचवड रोड आणि चिंचवड रुकडी रोडवर वळिवडे ग्रामपंचायत हद्दीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून कचरा मोठ्या प्रमाणात पडून आहे. या कालावधीमध्ये पाऊस पडल्याने कचऱ्यातून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत आहे. कचरा उठवण्यासाठी वळिवडे ग्रामपंचायतकडे सक्षम यंत्रणा नाही, त्यामुळे वेळेवर कचरा उठाव होत नाही. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचेही गावच्या स्वच्छतेकडे पूर्णपणे दुर्लक्ष असून राजकारणातून या कामाच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्याचबरोबर अनेक गटारी तुंबलेल्या असून त्या प्रवाहित करणे ग्रामपंचायतीला अशक्य झालं आहे. त्यामुळे शिवसेना महिला आघाडीच्या वतीने ग्रामपंचायतीला निवेदन देऊन आठ दिवसात स्वच्छता आणि गटारी प्रवाहित न केल्यास ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना महिला आघाडीच्या अध्यक्षा करिश्मा सुतार यांनी दिला आहे.
मी करिश्मा गणेश सुतार, अ, शाखा प्रमुख, शिवसेना महिला आघाडी. हा बघा, अ, वळिवडे ग्रामपंचायत हद्दीत अ, हा एवढा मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला आहे. भरपूर प्रमाणात इथं सापांचं किंवा डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ह्याबद्दल आम्ही वळिवडे ग्रामपंचायतमध्ये खूप वेळा खूप वेळा तक्रार दिली, खूप वेळा तक्रार दिली. खरं त्यांनी आमच्याकडे लक्षही दिलं नाही, कायम ते दुर्लक्ष करून करून येत आहेत. या कचऱ्याचा खूप म्हणजे खूप त्रास होत आहे ना नागरिकांना. यामुळे अ, डासांचं व सापांचं प्रमाण वाढत आहे आणि ह्या म्हणजे भरपूर येणाऱ्या जाणाऱ्यांना, ट्रॉफिक म्हणा, गाड्या म्हणा, त्यांना खूप त्रास होत आहे.
हा.
हा कचरा जर तात्काळ नाही उचलण्यात आला, इथून जर स्वच्छता नाही करण्यात आली, तर आम्ही मी व आमच्या अ, शाखेतील महिला तात्काळ आंदोलन कर- करणार आहोत.